कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मी आलो आहे तिरवडे गावची ग्रामदेवता ती म्हणजे श्रीदेवी माऊलीचा वार्षिक जत्रोत्सव आज पार पाडत आहे आणि मंदिराला विद्युत रोषणाई केलेली आहे. आता आपण मंदिराच्या परिसरामध्ये जाऊया. मंदिराला विद्युत रोषणाई केलेली आहे आपण बघितलीच आणि त्यावर विविध प्रकारची जत्रा म्हटल्यानंतर दुकाने असणारच आहेत. तर पहिलं मंदिरामध्ये जाऊया, देवीचं दर्शन वगैरे, त्यानंतर पालखी सोहळा वगैरे असणार आहात. तर आपण थोडक्यात या व्हिडिओच्या मधून बनवतो. तर मंडळी, त्याआधी व्हिडिओ आवडलाच ना की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता आपण मंदिरामध्ये जाऊया, देवीचं दर्शन घेऊया. तर मंडळी, आता आपण ना मंदिराच्या परिसरामध्येच आलो आहे आणि त्याचबरोबर इकडे दुकानं वगैरे आहेत. आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया कुठले दुकानं आले. विद्युत रोषणाई केलेली आहे आणि आपल्याला बघा सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत केलं. आणि इकडे दुकान आहेत. इकडे बघा मंदिराला विद्युत रोषणाई केलेली आहे. ओटीचं सामान वगैरे भेटतंय आणि समोर आहे ते मंदिर. पहिले जाऊन ना देवीचं दर्शन घेऊया. इकडे बघा सुंदरशी बघा पालखी सजवलेली आहे. देव तरंग सुद्धा मंडळी बघा सुंदर सजवलेले आहेत. मंदिराच्या परिसरामध्ये सुद्धा अजून देवस्थान आहे, ते आपण बघूया. मिठाई आहे हे बघा. आणि समोरच लहान मुलांना खेळण्यासाठी ना आपण वस्तू सुद्धा घेऊ शकतो. आणि समोर विद्युत रोषणाई केलेलं मंदिर. जिलेबी काढण्याचं काम चालू आहे, कारण आपल्या जत्रेमध्ये जास्त करून जिलेबीच जास्त खपते बघा.
जरा बाजूला हो बाबा, प्लीज. देवाच्या समोर मागे व्हा.
श्रीकृष्ण
पाण्याची बाटली दे.
असं असं पलीकडून आणलेला.
पूजा मान्य करा प्रसन्न वदने स्वीकारिणी वंदना. आता एक
हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही माधव म्हणा हरी नारायण. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही माधव म्हणा हरी नारायण. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही माधव म्हणा हरी नारायण. राम म्हणा सीता राम म्हणा राजा राम म्हणा आत्मा राम म्हणा राम म्हणा सीता राम म्हणा राजा राम म्हणा आत्मा राम म्हणा हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही माधव म्हणा हरी नारायणा.
स्रष्टुं कवेन भुवनं शेषेण धर्तृं धरा सर्वस्या.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण तिरवडे गावची ग्रामदेवता ती म्हणजे आई माऊली देवीचा वार्षिक जत्रोत्सव हा कसा पार पाडला आपण बघितला. देवीचं दर्शन घेतलं. पालखी सोहळा होता, भाविकांची भरपूर सारी गर्दी होती. देवीची ओटी वगैरे भरली गेली आणि त्यानंतर मंदिराला विद्युत रोषणाई पण बघितली. तर म्हणजे असा होता छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच नाही की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.